हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, DK organic जंगल मॉडेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, आपण खोडव्याचा ऊस दाखवतोय. ह्या ऊसाला 5-7 महिने झाले. फेब्रुवारीमध्ये तुटलेला ऊस आहे, 7 महिन्याचा ऊस आहे. हे 8 फुटाचा पट्टा आहे आणि हा 5 फुटाचा पट्टा आहे. हे बघा असं. तर आता ऊस 10-12 कांड्यावर आला आहे. त्याच्यासाठी आपण ह्या ऊसाला थोडं बांधायचा प्रयत्न करतोय बरं का. या पद्धतीमध्ये बांधतोय, असं इकडे तिकडे थोडं झुकून 5 फुटामध्ये 2 काकड्या जे आहेत ते इकडे तिकडे थोडं झुकून बांधायचा प्रयत्न करतोय. तर ऊस पडू नये आणि आपला यदा कदाचित जर गुराळ केलं तर आपला ॲव्हरेज पण आणि गुळ पण चांगला निघेल, या विचारानं आपण ऊस थोडा बांधतोय. तर 8 फुटाचा पट्टा आपला. ह्याच्यामध्ये आपण पहिला आंतरपीक उन्हाळी उडीद घेतला होता, रास नाही केली, ते शेंगा फुलं आल्यानंतर मध्येच आपण आच्छादन केलं. सेंटरला सलम पण होता, नंतर पण आपण उडीद टाकला होता. हे बघा, उडदाचं असं काड दिसतं तुम्हाला, हे असं काड आहे आणि जमीन इतकी भुसभुशीत झाली आहे तर एकदम गादीवर चालल्यासारखं होतं. तर मित्रांनो, ह्याला एकरी 2 ट्रॅक्टर गावरान खात आणि फक्त एक वेळा त्रिसूत्रीचा प्रयोग केला. तर दुसरी त्रिसूत्री आता आपल्याला बनवायला टाकली, मारायचं आहे. तर ऊसांची उंची पण चांगली आहे बघा. हे बघा, असं आहे, पद्धतशीर आहे सगळं. आता ही आपली सरी रान कमी असल्यामुळे पूर्व पश्चिम सोडलेली आहे, त्याच्यामुळं दक्षिण उत्तर सोडता आली नाही. तर ऊसाची पण जबरदस्त वाढ आहे, कुठलंच काही नाही, प्युअर ऑर्गॅनिकमध्ये. हे बघा ऊस कसा आहे बघा तुम्ही. फक्त एक खुरपण केलं आहे, पाचट रोट्यावटर केलं होतं. पाचट पण आता बघा जागेवर कुठं दिसतंय पाचट तुम्हाला का बघा. बघा, 7 महिन्यामध्ये काही राहिलं नाही, खास सगळा खात होऊन गेला, पाचटाचा खात होऊन गेला. आणि एकच खुरपण केलं होतं. पण मित्रांनो कसं आहे, जेवढं तुमचं पीक चांगलं आणि जाम असेल तिथं गवत नाही. आणि पुढे थोडा ऊस आपला पातळ पातळ म्हणजे वाढ कमी असल्यामुळं थोडं गवत दिसतंय. तर खोडव्याला ऊस बरोबर येत नाही असं बऱ्याच शेतकऱ्याला अनुभव आहे सेंद्रिय शेतीमध्ये. तर आपले बेवडावर भर मध्ये वेगवेगळे पिकं नायट्रोजन स्थिर करायची घेतल्यामुळं ऊसाचं चांगलं पोषण झालं आहे पण आणि पुढे होईल पण वाटतं आहे. आंतरपीक आता आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये ह्या जागामध्ये गवताच्या ऐवजी आपल्याला आंतरपिकाचं काष्ट पाहिजे, पण ते लवकरच वाळून गेल्यामुळं गवत जोर केलं आहे. हे सगळं आलेला उडीद ना सगळं वाळून गेला आहे. तर समाधानकारक पीक वाटतंय. आपण दुसऱ्या पट्ट्यात जातो. हे बघा, असा ऊस आहे, जबरदस्त ऊस आहे. 8-9 ऊस वाड्यासहित उंची म्हटलं तर 8-9 फुटापेक्षा जवळजवळ गेले आणि 10-12 कांड्यावर ऊस आहे. हे बघा, इथून आता बांधलं आहे आपण, हे असं बांधलं आहे. मग आता हे आपण पहिली वेळेसच ऊस बांधला आहे आपल्या नलगे नानाच्या पद्धतीनुसार. पहिली वेळ ऊस बांधला आहे. तर असा 5 फुटामध्ये इकडून इकडून थोडा दाबल्यासारखा करून असं कात्यानं म्हणा किंवा प्लॅस्टिकच्या कात्यानं म्हणा असं बांधलं आहे. पण ऊसामध्ये इतकी पावर वाटते जबरदस्त. खोडव्याचाच ऊस आहे. वा, कांडी बघा, फुटव्याची संख्या बघा, उंची बघा, सगळं छानच समाधानकारक वाटतंय. प्रयत्न करायला पाहिजे. त्रिसूत्री बऱ्याच वेळा मारायला पाहिजे होती आतापर्यंत, पण हे पावसामुळं थोडं इकडं तिकडं होण्यामुळं आपण त्रिसूत्री मारायला जमलं नाही. तर आपण आता त्रिसूत्रीचा डोस तयार केला आहे, तर मारायचा आहे. तरी खोडव्याचा ऊस आहे आपला. ठीक आहे मित्रांनो, आपण अजून नंतर भेटू.